शीख धर्मियांचे नववे गुरु श्री गुरु तेग बहादूर यांना हिंद की चादर म्हणून ओळखले जाते. त्यांच्या 350व्या शहीदी दिनानिमित्त आसाममधून प्रारंभ झालेल्या विशेष नगर कीर्तन यात्रेचे श्रीरामपूर शहरात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. ही ऐतिहासिक यात्रा शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमिटी SGPC Amritsar Sahib यांच्या वतीने आयोजित करण्यात आली असून ती देशभरातील विविध राज्यांमधून प्रवास करत नोव्हेंबर 2025मध्ये आनंदपूर साहिब, पंजाब येथे सांगता होणार आहे. गुरु तेग बहादूर यांच्या बलिदानाने देशात धार्मिक स्वातंत्र्य आणि मानवाधिकारांचे रक्षण करण्याचा संदेश दिला. त्यांनी जबरदस्ती धर्मांतराला विरोध करून आपल्या सहकाऱ्यांसह शहीद होणे स्वीकारले. भाई सतीदास, भाई मतीदास आणि भाई दयालाजी यांच्या बलिदानाचीही आठवण या यात्रेदरम्यान ताजी झाली. यात्रेची सुरुवात आसाममधील ऐतिहासिक गुरुद्वारा धुब्री साहिब येथून झाली असून ती महाराष्ट्रासह अनेक राज्यांतून प्रवास करत आहे. 8 ऑक्टोबर रोजी यात्रा श्रीरामपूर येथे दाखल झाली. येथे गुरुद्वारा गुरुसिंग सभामध्ये यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले.
वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. आता 23 नोव्हेंबरला शीख धर्माचे नववे गुरु यांच्या शहीदी दिवस आहे. त्याला या वर्षी 350 वर्ष होणार आहे. तर त्या निमित्ताने आज यात्रा ते आसामवरून निघाली आहे आणि आज ही यात्रा आपल्या श्रीरामपूरला आलेली आहे संगतांना दर्शन देण्यासाठी आणि पुढं त्यांचा मनमाडला पडाव आहे. तर त्यांनी या यात्रेमध्ये जे गुरूंचे काळांचे जे शस्त्र ते स्वतः वापरत होते, ते त्यांनी या बसमध्ये लावलेले आहेत. जसं की आता आपण पाहू शकतो, इकडं श्री साहेब आहे. हे गुरु गोविंद सिंगांची श्री साहेब आहे, जी पहिल्या नंबरला वरती आहे. आणि त्याच्यानंतर जे 2 नंबरला आहे त्या शेपला किरपान म्हणतात, ते पण गुरु गोविंद साहेबांचीच आहे. आणि त्याच्या खाली एक आहे, त्याला तलवार म्हणतात. त्या शेपप्रमाणे त्याला वेगळे वेगळे नाव आहेत. तर ती 3 नंबरची तलवार आहे. मग त्याच्यानंतर आता आमचे जे नववे गुरु आहेत गुरु तेग बहादूरजी, त्यांचं आता 350 वर्ष झाले. तर ती 1 नंबरची आता जी आहे ते गुरु तेग बहादरांची तलवार किरपान आहे, त्याला किरपान म्हणतात. आणि त्याच्या खाली जे तेगा आहे, या आमचे सहावे गुरु ज्यांनी अकाल तख्त साहेब बनवलेलं आहे, त्यांचं हे तेगा आहे गुरु हरगोबिंद पातशाहचं. तर त्यांचे ते स्वतः वापरलेलं आहे. आणि पुढे अजून 2 शस्त्र आहेत आपल्याकडे.
हे एक आपली छोटी किरपान आहे गुरु गोविंद सिंगांची, जे ते स्वतः त्यांच्या कमरकस्यामध्ये ठेवायचे. आणि एक त्यांचं तीर आहे जो गुरु गोविंद सिंगाचा आहे. आणि हे अजून पण असे तीर असायचे त्यांचे. त्यांचे जे तीर असायचे, युद्धातले जे तीर असायचे त्यांना सोनं पण लावलेलं असायचं, कारण की जेव्हा युद्धमध्ये कोणी वारला किंवा तो जखमी झाला तर त्या तीरने त्याचं जे सोनं आहे तो त्याच्या एकतर इम्प्रुव्हमेंट घरच्यांसाठी वापरला जाऊ शकतो जर तो मेला, नाहीतर जर तो वाचला तर त्याच्या उपचारासाठी ते वापरता येईल. तसं त्यांचे ते तीर होते सोन्याचे. तर आता त्याच्यामधलं हा एक तीर आहे आणि असे वेगवेगळे प्रकारचे त्यांचे शस्त्र असायचे.
आता यानंतर ही जी यात्रा आहे ही कुठवर जाणार आहे आणि काय नियोजन पुढे यात्रेत?
हांजी, आता यात्रा आता इकडून मनमाडचा त्यांचा आजचा पडाव आहे, मनमाडला आज थांबणार आहे. मग पुढे त्यांचा टूर आता पुढचा आहे ते नाशिकला जाणार आहे वाया चांदवड वगैरे. आणि हे सुरुवात झालेली आहे आसामवरून.
हे नेमकं कुठून सुरुवात झाली?
आसाममध्ये थोबडी साहेब म्हणून आमचा एक गुरुद्वारा आहे, जिकडे गुरु तेग बहादरजी पहिल्यांदा प्रचारला गेले होते आणि त्यांचा संस्कार झालेला आहे अनंतपूर साहेबला. तर ही यात्रा त्याप्रमाणे आसामवरून अनंतपूर साहेबला जाणार आहे आणि तिकडे ते संपूर्ण होणार आहे.
यात्रिकांसाठी गुरु का लंगरचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये भाविकांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग घेतला. यात्रेसाठी विशेष बस व्यवस्था करण्यात आली असून त्यात गुरु हरगोबिंद साहिब, गुरु तेग बहादूर आणि गुरु गोबिंद सिंग साहिब यांच्या ऐतिहासिक अस्त्रांचे दर्शन भक्तांसाठी खुले ठेवण्यात आले आहे. या दर्शनाने सर्व उपस्थितांना आध्यात्मिक आणि ऐतिहासिक अनुभव मिळाला. श्रीरामपूरमधील कार्यक्रमांनंतर यात्रा मनमाडकडे पुढील प्रवासासाठी रवाना झाली. या नगरकीर्तन यात्रेमुळे देशभरातील शीख समाजासह विविध धर्मीयांमध्ये गुरूंच्या शहादतीचे स्मरण आणि धार्मिक एकतेचा संदेश अधिक दृढ झाला. श्रीरामपूर येथे गुरु तेग बहादूर साहेबजी शहादत शताब्दी यात्रेचे स्वागत गुरुद्वारा समूह सिख, पंजाबी सिंधी संगत आणि गुरुद्वारा गुरुसिंग सभा कमिटी, श्रीरामपूर, महाराष्ट्र यांच्या वतीने करण्यात आले होते. हे सर्व कार्यक्रम आयोजित करण्यासाठी अमरप्रीत सिंग सेठी यांनी अधिक परिश्रम घेतले.